नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे आगळी वेगळी नवीन रानभाजी दोडके. याला आमच्या इकडे झुमका दोडके असे म्हटले जाते, कारण ही कुपाच्या काठानं लागते व एका याला सात ते आठ अशी एका याला लागतात, म्हणून याला झुमका दोडके अशी म्हणतात. तर त्यासाठी मी घेतली आहे दोनशे ग्रॅम दोडकी, एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे मी चिरून, सहा ते सात लसूण पाकळ्या, थोडा अद्रक घेतला आहे, आलं आणि एक छोटा चम्मच खसखस, एक छोटा चम्मच धने पावडर, एक चम्मच लाल तिखट, एक वाटी छोटी वाटी बिलकुल मुगाची डाळ भिजलेली आणि एक टोमॅटो. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर बघा, ह्या दोडक्याला आपण शिलून घ्यायचे आहे, याची साल काढून घ्यायची आहे. याची भाजी फार छान लागते, पचायला ही भाजी फार चांगली असते. ही पावसाळ्यामध्येच येते ही भाजी पण. या प्रकारे अशी सर्व शिलून घेऊया. आणि आपल्याला थोडी रस्सा भाजी बनवायची आहे, म्हणून आज आपण भरपूर असा मसाला घेतला आहे. या प्रकारे शिलून घेऊया. ही सर्व दोडकी शिलून झाली आहे, तर याला आपल्याला कट लावून घ्यायचं आहे. हे बघा, याला आपल्याला एकाची दोन असे करून घ्यायचे आहे. मस्त अशी रानभाजी आहे. तुमच्या इकडे काय म्हणते याला मला कॉमेंटद्वारे सांगा. या प्रकारे सर्व दोडके आपण कापून घेऊया. बघा, आपले दोडके कापून झाले. पण टमाटरला पण एक असं उभं कापून घेऊया. चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला आपण गॅस पेटून घेऊया. यात टाकायची आपल्याला खसखस, भाजून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे. एक ते दोन मिनटं परतून घेऊया.
ही भाजी पचायला फार चांगली असते व यात भरपूर असे जीवनसत्व आहे. ही शेताच्या बांधावर लागली जातात, पण काही कडू पण असतात यात. त्याला चाखून बघायचे कापून, कारण असं म्हणतात की जर गुरं वगैरे गेली, जसं गाय बैल यांनी जर ते त्याची सुगंध जर घेतली त्या वेलाची तर ती कडू होते, असं म्हणणं आहे लोकांचं. हे बघा आपलं खसखस असं भाजून झालं आहे छान. बंद करून घेऊया गॅस व काढून घेऊया. यात टाकूया थोडे तेल. यात आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. गॅस पेटून घेऊया. छान लाल होईस्तोवर परतायचं आहे. बघा आपला कांदा छान परतून झालाय. यात टाकूया थोडे लसूण पाकळ्या. याला थोडं गरम करून घेऊया एक ते दोन मिनटं. पटकन अशी बनणारी रेसिपी आहे. आपला कांदा लसूण परतून झालाय. आपण गॅस बंद करून देऊया. याला मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेऊया. हे बघा आपण काढून घेतले. यातच टाकायचं आपल्याला खसखस एक चम्मच व आपण कापलेले अद्रकचे तुकडे, आलं एक छोटा चम्मच, धने पावडर. यात टाकायचं आपल्याला आपण कापून घेतलेले टोमॅटो. यात टाकायचे आपण घेतलेले लाल तिखट एक चम्मच. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त. तर चला याला मिक्सरमधून फिरवून घेऊया, बारीक वाटण करून घेऊया. तर ही बघा आपली फाईन अशी पेस्ट तयार झाली आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपण गॅस पेटून घेऊया. यात टाकायचं आहे तेल. एक डव तेल टाकलंय. याला थोडं गरम होऊ देऊया, कारण आपली कापलेली दोडकी आप तळून घ्यायची थोडी. या प्रकारे तळून घेऊया.
ही बघा आपली दोडकी तळून झाली आहे, छान अशी नरम झाली आहे. म्हणजे ही भाजी पटकन शिजणार. याला आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. यात टाकूया आपण आता एक चम्मच तेल. आपण तेल तापू देऊया छान. तेल छान तापू देऊया. टाक टाकायचे आपल्याला जिरे मोहरी थोडे. हे बघा तेल छान तापले. यात टाकले आपण जिरे मोहरी. यात टाकूया आपण मसाला, आपण केलेलं वाटण. याला छान परतून घेऊया. हे बघा आपला मसाला छान होत आलाय. यात टाकायची आपल्याला थोडी हळद. हे बघा बिलकुल थोडी अशी हळद टाकली आहे. चवीनुसार मीठ. परत एकदा छान परतून घेऊया. यात टाकायची आपल्याला मुगाची डाळ एक वाटी.
व आपण घेतलेली दोडकी त्याला छान परतून घेऊया एकदा. गॅसचा पावर कमी करूया, मंद आचेवर शिजवूया. यात टाकूया थोडे पाणी. एक वाटी पाणी टाकणार आहे मी. बघा मस्त अशी भाजी आपण होऊ द्यायची आहे. गरम पाणी टाकलंय मी, अर्धा वाटी पहिले टाकलं, परत अर्धा वाटी, असं एक वाटी पाणी टाकलंय. व याला मंद आचेवर शिजू द्या पाच ते सहा मिनटं. आपली भाजी तयार खाण्यासाठी. यावर ठेवूया झाकण आपण. बघूया आपली भाजी शिजली का. सहा मिनटं झाली आहे. हे बघा यम्मी अशी भाजी तयार झाली आहे. मस्त अशी ग्रेव्ही आली आहे. तर मस्त अशी ग्रेव्ही आली आहे. यात टाकायचा आपल्याला थोडासा मसाला. गॅस बंद करून देऊया. यावर टाकूया थोडी कोथिंबीर. बघा मस्त अशी भाजी तयार झाली आहे. बघा किती सुंदर अशी ग्रेव्ही आली आहे. तर चला सर्व करूया. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण मस्त अशी. बघा किती सुंदर अशी ग्रेव्ही आली आहे. मस्त अशी मसालेवाली दोडका भाजी आपली तयार आहे. तर या मंडळी सर्वांनी जेवायला या. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.